नमस्कार, रसिकाज रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत खोबऱ्यापासून लाडू. डेसिकेटेड कोकोनट आपण वापरणार आहोत, यासाठी अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये सुंदर असे लाडू तयार होतात. मेथीचे लाडू म्हणा किंवा इतर आपण कुठलेही बेसनाचे लाडू म्हणा, आपण नेहमीच खातो. तर आज बनवणार आपण कोकोनटपासून लाडू. तर सर्वात पहिले मी ड्राय कोकोनट म्हणजे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, जे रेडीमेड आपल्याला मार्केटमध्ये मिळतं. हे टिकायलाही उत्तम आहे आणि जास्त काळापर्यंत हे लाडू आपले टिकतात. तर मी जवळजवळ दोनशे ग्रॅम एवढ्याचेच लाडू बनवणार आहे. दोनशे ग्रॅममध्ये जवळजवळ माझे पंधरा ते सोळा लाडू बनवून तयार होत आहेत. सो हे मी वजन करून घेते. हे दोनशे ग्रॅम घेतलेलं आहे मी डेसिकेटेड कोकोनट. याच्यामध्ये लागणार आहे आपल्याला साजूक तूप. साजूक तूप जे आहे ते आपल्याला घ्यायचे जवळजवळ पन्नास ते बावन्न ग्रॅम. हे सगळं जे मेजरमेंट आहे आपण ते वाटीनुसार सुद्धा आणि वजनाप्रमाणे सुद्धा या दोन्ही प्रकारे मी दाखवतेय. जर वाटीप्रमाणे डेसिकेटेड कोकोनट घ्याल तर दोन वाटी घ्यायचे. दोन वाटी जर आपल्याला खोबरं असेल तर आपल्याला जवळजवळ एक वाटीपेक्षा थोडंसं कमी एवढी आपल्याला साखर घ्यायची. आणि वजनाप्रमाणे म्हणाल तर एकशे पंच्याहत्तर ग्रॅम आपल्याला घ्यायची साखर. तर हे साखर वजन करून झालेली आहे. जेवढं साखर घेणार आहोत तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे पाणी. तर वाटीप्रमाणे म्हणाल तर आपण जेवढी साखरेचं लेवल आहे त्याचप्रमाणे आपण पाणी घेतलेलं आहे आणि ते जवळजवळ एकशे पन्नास ग्रॅमच्या आसपास भरलेलं आहे. सो दोन्हींचं सेम मेजरमेंट आहे वाटीनुसार. नंतर आपल्याला घ्यायचं आहे दूध पावडर. तर दूध पावडर ही आपल्याला जवळजवळ तेवढीच घ्यायची. वजनाप्रमाणे म्हणाल तर मला एक वाटी दूध पावडर याच्यामध्ये हवी आहे. तर एक वाटी बघूया आता किती होते. जवळजवळ एकशे तीस ग्रॅम एवढी ही दूध पावडर भरलेली आहे. ही एकशे तीस ग्रॅम आपली दूध पावडर आहे. ही सुद्धा एक वाटी आहे. आता बघा, साहित्य मी वाटीनुसार म्हटलं तर साखर पाणी हे दोन्ही आपल्याला समप्रमाणात घ्यायचे आहेत. तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे दूध पावडर आणि कोकोनट त्याच्या डबल घ्यायचे आणि तूप मात्र घ्यायचे जवळजवळ पन्नास ग्रॅम. तर एवढं साहित्य रेडी झालेलं आहे. सर्वात प्रथम आपल्याला करायचं आहे ते म्हणजे दूध पावडर घ्यायचे, मिल्क पावडर, आणि त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे तूप. हे तूप मी याच्यामध्ये टाकते आणि हाताने आपल्याला याला असं मचकंदून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, रगडून घ्यायचं आहे. म्हणजे व्यवस्थित ना ते तूप आणि ते दूध पावडर ह्या दोन्ही गोष्टी अगदी मस्त मिक्स झाल्या पाहिजे.
अगदी करायला सोपे लाडू आहेत, झटकेपट होणारे आहेत, फार काळापर्यंत आपल्याला गॅसचाही खर्च होत नाही आणि खायला तर अतिशय उत्तम लागतात. फार काही झंझट नाही, अगदी नवखे सुद्धा हे लाडू पटकन आणि परफेक्टली करू शकतात. जर तुम्ही ह्या प्रमाणामध्ये केलं तर अगदी परफेक्ट असे coconut laddu आपले तयार होतात आणि टिकतातही बऱ्याच काळापर्यंत, कारण की आपण डेसिकेटेड कोकोनटचा याच्यामध्ये वापर केलेला आहे. हे बघा, मी रगडून रगडून घेतेय व्यवस्थित, जेणेकरून आपलं जे मिक्सचर आहे तूप आणि दूध पावडर हे दोन्ही व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. बघा, हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला हे थोड्या वेळ साईडला ठेवून द्यायचे आणि आपल्याला तयार करायचं आहे पाक. तर पाकासाठी आपण साखरेचा पाक बनवतोय. तर एक वाटी आपण घेतलेलं आहे पाणी, त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी टाकायचं आहे साखर. ही साखर आपल्याला डिझॉल्व्ह होईपर्यंत, विरघळेपर्यंत आपल्याला फ्लेम हाय असला तरी चालणार आहे. आणि व्यवस्थित विरघळून झाल्यानंतर एक सिरप तयार होईल साखरेचं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला याला आपल्याला पाक बनवायला सुरुवात करायची. आता पाक बनवायचं म्हणजे लाडूसाठी आपल्याला एकतारी पाक लागणार आहे. तर अशाच प्रकारे उकळी येत राहील आणि मग काही काळानंतर थोडंसं बघा कमी सुद्धा झालेलं आहे आणि आता ह्याला चेक करूया आपण. तर ह्याला एक तारी पाक आपल्याला बघा अशा प्रकारे एकच तार आली पाहिजे, खूप जास्त पाक नाही झाला पाहिजे, नाहीतर लाडू चिवट असे होतील. तर एक तारी पाक आलेला आहे, परफेक्टली तयार झालेला आहे. सो पाक रेडी आहे आपला. आता आपल्याला सर्वात प्रथम याच्यामध्ये आता फ्लेम आपल्याला ठेवायचे बारीक, अजिबात फास्ट नाही करायचं आहे. आणि याच्यामध्ये आपण जे मिक्सचर दूध पावडरचं आणि तुपाचं मिक्स केलं होतं ते टाकायचे, मिक्स करायचे. हे कुठपर्यंत मिक्स करायचे, कितपर्यंत आपल्याला गॅसवर ठेवायचे, तर हे फक्त गुठळी फुटून तो जो पाक आहे तो या मिश्रणामध्ये मिक्स होईपर्यंतच आपल्याला फक्त गॅसवरती ठेवायचे. हे एवढंच मिक्स करायचे आपल्याला, फक्त गुठळी व्यवस्थित फोडून घ्यायची. मग व्यवस्थित असं गुठळी लगेच फुटली जाते, फार काही त्रास होत नाही गुठळी फोडायला, पटकन त्याच्यामध्ये ते डिझॉल्व्ह होऊन जातं. आता हे परफेक्टली झाले रेडी. आता याच्या पुढे आपण टाकणार आहोत कोकोनट. याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट आपण दोन वाटी टाकलेला आहे. आता ह्याला घ्यायचंय मिक्स करून. आत्ता आपण जो फ्लेम आहे अगदी बारीक ठेवलेला आहे आणि अजिबात फास्ट नाही करायचं आहे. आणि हे काही आपल्याला खोबरं असं शिजवून वगैरे नाही घ्यायचंय, त्याच्यामुळे हे एवढंच फक्त मिक्स होईपर्यंतच आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. एकदा हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं का लगेच गॅसला काय करायचं, बंद करून घ्यायचं, म्हणजे लाडू छान होतील. जर जास्त काळापर्यंत तुम्ही ठेवलं मात्र मग लाडू बिघडतील आणि थोडंसं चिवट होतील, कडक होतील. आता हे व्यवस्थित परफेक्टली झालंय रेडी आणि आपण करणार आहोत याच्यापासून तयार असे लाडू.
तर वळायला सुद्धा अगदी सोपे आहेत आणि झटके पण आहेत, नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा आणि कसा वाटला हा व्हिडिओ हा नक्की सांगा. तर आपण आता लाडू वळवून घेऊया. मी वाटीमध्ये जे साईडला दिसतंय ते मी डेसिकेटेड कोकोनटच घेतलंय, जे आपण वरतून त्याला असं लॅपिंग करणार आहोत मस्त. तर बघा कसं छान दिसतात त्याच्यामुळे लाडू. तर वरती आपण आता घोळवून घेणार आहोत डेसिकेटेड कोकोनटमध्ये, हे अशा प्रकारे बघा मस्त परफेक्टली छान असे लाडू आपले रेडी झालेले आहेत आणि खूप काही खर्चही येत नाही आणि मेन म्हणजे खूप काही वेळही लागत नाही. अतिशय टेस्टी, आपण दूध पावडरमुळे खूप क्रीमी असे टेक्स्चर खूप छान लागतात आणि हे जे प्रमाण आहे हे अगदी परफेक्ट असे प्रमाण आहे. बाकीचे सुद्धा आपण लाडू आता करून घेऊया आणि मग बघूया किती लाडू बनतायत ते. तोपर्यंत मी लाडू वळते, तोपर्यंत पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हे पुन्हा आपल्याला असं घोळवून घ्यायचं डेसिकेटेड कोकोनटमध्ये. तर सगळे लाडू माझे झाले आहेत रेडी. जवळजवळ पंधरा लाडू माझे बनलेले आहेत दोनशे ग्रॅममध्ये. झटकेपट मस्त टेस्टी, नक्की करून बघा ही रेसिपी आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.